नमस्कार मंडळी, एक तुरटी तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार करू शकते. तुरटी वापरून आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतात त्या सर्व प्रॉब्लेमवरती तुरटीचा वापर करून आपण उपाय करू शकतो, ते आपण पाहणार आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी असते, तर आपल्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम असतात. पैसा असू देत, कर्ज असू देत, रिलेशनशिप खराब असू दे किंवा कोणी सतत आजारी पडत असेल किंवा सतत भांडण होत असेल तर प्रमोशन होत नाही, लग्न जमत नाही, सरकारी नोकरी लागत नाही, असे खूप सारे प्रॉब्लेम असतात. तर या सगळ्यांवरती एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपाय खूप सोपा आहे, घरगुती आहे, तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. जे उपाय आहेत की सात्विक उपाय आहेत, त्याचा तुम्हाला काही वाईट साईड इफेक्ट होणार नाही. जे काही इफेक्ट असेल ते चांगलेच असणार आहे. तर तुम्ही हा उपाय सात्विक आहे, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहिला उपाय आहे, घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी वाढते किंवा पैशाचे प्रॉब्लेम आहेत किंवा तुम्हाला रात्री झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडतात, तुमची मुलं रात्री झोपल्यानंतर दचकून उठतात, त्यांना सतत उठायची सवय असेल तर या सर्वांवरती एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे, एका काचेचा ग्लास घ्या, त्यामध्ये काचेच्या ग्लासात मध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि पाणी भरा, त्यामध्ये एक तुरटी टाका. तुरटी याचा चुरा केला तरी चालेल की तुरटीचा चुरा टाकून तुम्ही ते काचेचा ग्लास मुलगा झोपल्यानंतर बेडच्या बाजूला ते तुम्हाला काचेचा ग्लास ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते काचेचा ग्लास स्वतःवरून तीन वेळा तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्यासाठी करत असाल तर हा उपाय स्वतःसाठी तीन वेळा आणि मुलासाठी करत असाल तर त्याच्यावरून सुद्धा तीन वेळा तो ग्लास गोल फिरवायचा आहे. त्याच्यानंतर ते काचेच्या ग्लासमधील पाणी जे आहे ते तुरटी ते तुम्ही आपल्या बेडरूममध्ये शिंपडायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला सलग तीन दिवस करायचा आहे. जे उपाय आहे ते तीन दिवस तुम्हाला सलग करायचे आहे. त्याच्यानंतर आठवड्याला एकदा केला तरी चालेल, पण पहिल्यांदा जेव्हा उपाय कराल तेव्हा तीन दिवस तुम्हाला सलग हा उपाय करायचा आहे. तर आता दुसरा उपाय असा आहे, जर तुमचं दुकान असेल, ज्वेलरीचं दुकान आहे किंवा कोणता किराणा दुकान आहे किंवा कोणतेही तुमचं दुकान असेल, पूजा साहित्याचं दुकान असेल, तर जर चालत नाही, तुमच्याकडे तुमचे ग्राहक येत नाही, तर तुमचं दुकान कसं चालणार? तुम्हाला खूप टेन्शन, बेचैनी होत आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की त्या ठिकाणी काहीतरी वास्तुदोष आहे, कोणती तरी निगेटिव्ह एनर्जी तिथे वावरते, असं काहीतरी तुम्हाला बेचैन होत असेल, सतत मनात काहीतरी असं घडत असेल, काहीतरी वाटत असेल, काहीतरी घडणार आहे, सतत नकारात्मक विचार मनात येत असतील, तर हा संदर्भात तुम्हाला उपाय सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी तुरटी घ्या आणि घरामध्ये तुम्ही पाणी गरम करा आणि गरम पाणी करताना त्यामध्ये ती तुरटी टाकायची आहे.
तुरटीचा चुरा करून टाकला तरी चालेल, अशीच तुरटी टाकायला तरी चालेल. तुरटी टाका आणि उकळत्या पाण्यात तुरटी टाकून पाणी उकळा. ते पाणी थंड झाल्यावरती घरामध्ये जर तुम्ही उपाय करत असाल म्हणजेच घरातील निगेटिव्हिटी एनर्जी काढून टाकत असाल तर तुम्ही लादी पुसताना ती तुरटीचं पाणी त्या लादीच्या पाण्यामध्ये मिक्स करा आणि फरशी पुसून घ्या. आता तुम्हाला हे पाणी जर तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन जात असाल किंवा तुम्ही जिथे काम करताय तिथे घेऊन जात असाल, दुकानात घेऊन जात असाल तर काय करायचं आहे, त्यासाठी एक काचेची बाटल घ्यायची आहे किंवा तुम्ही कोणती प्लॅस्टिकची बाटल घ्या, त्यामध्ये पाणी तुम्हाला हे थंड झाल्यानंतर त्या बॉटलमध्ये भरायचं आहे. तर हे पाणी तुम्ही गाळून बॉटलमध्ये भरायचं आहे आणि स्प्रेवाली बॉटल घ्या, जिथे दुकानात जाऊन तुम्ही ते पाणी स्प्रे करू शकता. प्रत्येक कोपऱ्यामध्ये, दुकानाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी स्प्रे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तेही जमत नसेल तर तुम्ही तुमच्या हाताने शिंपडा तरी चालेल, ते शिंपडायचं आहे. आणि अशा प्रकारे हा दुसरा उपाय आहे ज्याने तुमचे प्रॉब्लेम म्हणजेच तुमचे ग्राहक जे आहेत ते वाढतील आणि तुमचं दुकानसुद्धा खूप व्यवस्थित चालेल, तुम्हाला खूप चांगलं इन्कम मिळेल आणि खूप खूप छान तुमचे पैसे वाढण्याचं समाधानसुद्धा वाढेल. तिसरा उपाय कशाबद्दल आहे, खूप सारे प्रॉब्लेम आहेत तर प्रत्येक प्रॉब्लेमवर तुम्हाला आता उपाय सांगणार आहे. पैसा कमी येतोय, धन तुमच्या घरामध्ये टिकत नाही, तुमचा ख कर्ज खूप वाढलंय, वाढत चाललंय आणि कर्ज घेत घेता येत नाही आणि कोणी पैसे देत नसेल तर कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतात, काही ना काही मार्ग सापडत नाही. तर त्यासाठी हा उपाय, एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक तुरटी घ्यायची आहे आणि तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचे आहे. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी तुमची दक्षिण दिशा आहे जिथे तिथे तुम्ही ते काचेचा बाऊल ठेवून द्यायचा आहे. आणि आता उपाय जो आहे तो पूर्णपणे एक महिना करायचा आहे. रोज तुम्हाला तुरटी बदलायची नाही, एकदाच तुरटी ठेवायची आहे, ती पूर्ण एक महिन्यासाठी ठेवायची आहे. एक महिन्यानंतर तुम्हाला ती तुरटी पुन्हा बदलायची आहे आणि जी जुनी तुरटी होती ती तुम्ही घराबाहेर जाऊन मातीमध्ये खड्डा खोदून तिथे पुरून टाकायची आहे, गाडायची आहे आणि नवीन तुरटी तिथे त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. हा उपाय तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत करत राहा. आता पुढचा प्रॉब्लेम आहे की आपलं रिलेशनशिप खराब आहे, बहीण भाऊ किंवा आई वडील म्हणा, आई मुलगा आणि पती पत्नी आहे त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत आहेत, भांडण होत आहेत, कोणाचंच कोणाशी पटत नाही आहे, एखादं लग्न जमत नसेल, असे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. म्हणजेच फॅमिली मेंबरमध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला थांबवायचे आहेत. तर काय प्रॉब्लेम असतील ते याच्याबद्दल तुम्हाला मी आता एक उपाय सांगणार आहे, पण फक्त फॅमिली मेंबर आहेत यांच्याबद्दलच हा उपाय आहे. ते मतभेद असतील, भांडण असतील तर त्यांच्यासाठी काय करायचं, त्यासाठी उत्तर पश्चिम दिशेला तुम्हाला एक काचेचा बाऊल ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दोन तुरटी फॅमिली मेंबरसाठी दोन तुरटी आपल्या परिवारासाठी तुम्हाला काचेच्या बाऊलमध्ये ठेवून द्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर स्प्रे करायची आहे. थोडीशी चंदन पावडर तुम्हाला टाकल्यानंतर हा उपायसुद्धा एक महिन्यानंतर तुरटी जी आहे ती बदलायची नाही.
ते सेम मातीमध्ये पुन्हा तुम्हाला बाहेर जाऊन खड्डा खोदून पुरायची आहे. तर तुम्हाला हा उपाय आपल्या फॅमिलीसाठी अगदी सोपा आहे, नक्की करून पहा. एक महिन्यानंतर तुम्ही ती तुरटी बदलू शकता. त्याच्यानंतर आता पुढचा उपाय नोकरीसाठी संदर्भात आहे. जो बॉस आहे आणि आपला स्टाफमध्ये कोणाचंच प्रमोशन होत नाही, स्टाफमध्ये त्यामध्ये मतभेद आहेत, बॉसचं पटत नाही कोणाशी किंवा आपलं रिलेशन खूप चांगलं व्हावं आणि त्यामध्ये एकदम फ्रेंडशिपसारखं राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर तो हा उपाय आहे. तर एक काचेची वाटी घ्यायची आहे तुम्हाला, त्यामध्ये एक तुरटी टाका आणि ऑफिसमध्ये करत असाल तर नंतर तुम्ही हा उपाय दक्षिण दिशेला ठेवा. तर तर ती तुरटीची काचेची वाटी आहे ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर ते सुद्धा सेम एक महिन्यानंतर तिथेच ठेवून द्यायची आहे. एक महिना झाल्यानंतर ती तुरटी पुन्हा बदलायची आहे, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. त्याच्यानंतर ती तुरटी पुन्हा आपल्याला मातीचा खड्डा खोदून पुरायची आहे. अगदी मनापासून करा, म्हणजेच मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून, म्हणजे नक्की इच्छा पूर्ण होईल, तुम्हाला फरक जाणवेल. आणि आता हा सरकारी नोकरीसाठी उपाय आहे. एखाद्याला वाटतं की मला सुद्धा सरकारी नोकरी लागली पाहिजे, तर सरकारी नोकरीसाठी अगदी साधा सोपा उपाय सांगते. सरकारी नोकरी किंवा राजकारणामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स कमी वाटत असेल तर तुम्हाला यासाठी उपाय आहे. काचेच्या बाउलमध्ये एक तुम्ही घरामध्ये एका पूर्व दिशेला तो ठेवून द्यायचा आहे, त्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकायचा आहे आणि देवघराच्या बाजूला ठेवला तरी सुद्धा चालेल, पण महत्त्वाचं म्हणजे त्यावरती कुंकू थोडंसं शिंपडायचं आहे आणि वाटी एक महिन्याकरता ती तुरटी बदलायची नाही आणि ती तशीच ठेवून द्यायची आहे. तुम्हाला कुंकू नाही ठेवायचं असेल तर लाल कलरची रांगोळी मिळते ती सुद्धा टाकली तरी त्यावरती चालते. हा उपाय तुम्हाला जर सरकारी नोकरीसाठी करायचा आहे तर तो पूर्व दिशेला ठेवायचा आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या आयुष्यात शत्रू काही कमी नसतात, काही गुप्त शत्रू असतात जे पाठून आपल्यावर वार करत असतात किंवा समोरून काही शत्रू वार करत असतात, प्रत्यक्षात बोलून भांडून करून वार करत असतात, आपल्याला खूप त्रास देत असतात. त्यासाठी म्हणजे त्यांनी त्रास देणं कमी करावं यासाठी हा उपाय आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. तुरटी घ्या, मोठी घ्या आणि छोटी घ्या, कितीही तुकडा तुम्हाला एक तुरटी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला काय करायचं, काजळ घ्यायचं आहे आणि त्या तुरटीवरती आता तुम्हाला शत्रू माहीत असेल तर त्याचं तुम्हाला नाव लिहायचं आहे आणि ती तुरटी तुम्हाला काय करायची की शनिवारी हा उपाय करा, चांगला फायदा होईल. शनिवारी तुम्ही काय करायचं, घराच्या बाहेर जायचं आहे आणि नाव वगैरे लिहून ती तुरटी घेऊन घराबाहेर जा आणि एखाद्या अशा ठिकाणी जिथे जास्त माणसांची रहदारी असेल किंवा झाड असेल, झाडांच्या मुळाजवळ जाऊन मातीमध्ये थोडासा खड्डा करून ती तुरटी तिथे ठेवून द्यायची आहे आणि आता माती त्यावरती टाकायची आहे आणि गाडून टाकायची आहे. तर तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या या शत्रूने किंवा माझ्या शत्रूचं नाव घ्या आणि अशा लोकांनी मला त्रास देणं बंद केलं पाहिजे हे मनामध्ये बोलायचं आहे. किंवा असे बोलू शकत नसाल तर अशा पद्धतीने शत्रूला मला त्रास देणे बंद करून हे बंद केलं किंवा बंद करणार आहे, बंद केलं आहे अशा पद्धतीने पॉझिटिव्ह बोलू शकता. त्यासाठी काही वाईट होऊन देऊ नको, फक्त त्याने मला त्रास देणं बंद कर असं बोलायचं आहे, म्हणजे त्यावर काही वाईट परिणाम होणार नाही. हे सगळं उपाय आहेत ती सात्विक उपाय आहेत. सात्विक उपायामुळे त्या त्याच्यामुळे काहीसुद्धा साईड इफेक्ट होणार नाही, पण परिणाम नक्की तुम्हाला दिसून येतील. तर खूपच प्रभावशाली उपाय आहेत. आता तुम्हाला शत्रूचं नाव माहीत असेल तर तुम्ही तुरटी घ्या आणि शत्रूचं असं नाव लिहून जा आणि तुम्ही मातीमध्ये गाडून द्या. आणि आता मागे न पाहता आपल्या घरी जायचं आहे. हे झाल्यानंतर मागे वळून न पाहता तिथून निघून जायचं. खूप सुंदर उपाय आहे. जो उपाय करेल त्यांनी संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा याच दरम्यान करायचा आहे. यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी सूर्यास्त होईपर्यंत म्हणजे सात ते आठ वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा नाही, तर साडेसहा ते साडेपाचच्या दरम्यान हा तुम्हाला शनिवारी करायचा आहे. आता पुढचा उपाय पैशासंबंधी आहे. धन टिकत नाही तर तुम्हाला निळी बॉटल काचेची घ्यायची आहे. कुठेही तुम्हाला आपल्या रद्दीवाले असतील त्यांच्याकडे काचेची बॉटल मिळते. निळ्या कलरची बॉटल घ्यायची आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा की निळी बॉटल घ्या आणि पूर्णपणे स्वच्छ करून पाणी सुकवा, उन्हामध्ये सुकत ठेवा आणि त्यानंतर त्यामध्ये घरामधील शुद्ध पाणी भरा आणि त्यामध्ये मनी प्लांट जे आहे ते आपण पैशाचं झाड बोलतो ते तुम्हाला लावायचं आहे. एवढं करा, हा उपाय खास आहे, अचूक आहे. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पैशासंबंधी सगळे प्रॉब्लेम सुटून जाणार आहेत. एक तुरटी वापरून प्रत्येक प्रॉब्लेमवरती असे उपाय वापरून करू शकता. हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.